असं असतं की सगळ्याच महिला अशा नसतात, काही जणांचे संबंध येतात, काही जणांचे लग्न झालेले आहेत, काय आहेत, पण त्या महिलांचं कॅरेक्टर वेगळं आहे की त्यांचं इंटेन्शन असं नाही की आपल्याला पैशासाठी याला ब्लॅकमेल करायचं आहे.
हं. हं. हं.
खरोखर काही ठिकाणी प्रेम निर्माण झालेलं असेल, फिजिकल अट्रॅक्शनपेक्षा म्हणून ज्यावेळेस प्रेम असतं त्यावेळेस अशा कंप्लेंट्स कधीच कुठं पुढे येत नाही.
बरोबर.
म्हणजे त्याला एक्स्ट्रा मॅरिटल आपण विवाहबाह्य संबंध हा शब्द आपण वापरतो.
हं, हं. हं.
त्याच्यामध्ये ह्या संबंधामध्ये दोन आपल्याला फरक असा करावा लागतो की पैशासाठी अशा प्रकारचं इंटेन्शनली म्हणजे स्टार्टच तुम्ही माझ्याकडे ज्यावेळेस येता, आता सामाजिक सुरक्षा विभागाला असताना एक पुण्यातली खूप प्रसिद्ध महिलेने माझ्याविरुद्ध असा प्रयत्न केलेला होता.
हं. तुमच्या विरुद्ध?
माझ्या विरोधात म्हणजे की सामाजिक सुरक्षेमध्ये ज्यावेळेस आम्ही त्या कारवाई करायला लागलो तर त्या अशा दोन मुली पाठवून तसा प्रयत्न केला.
हं.
पण एक तर पोलिसी नजर असते, दुसरं की आपल्याला थोडं समजून येतं की एक सिक्स सेन्स असतो प्रत्येकाला.
हं. बरोबर.
त्या सिक्स सेन्समधनं समजतं की महिला किंवा ही मुलगी आलेली आपल्याकडे आहे, ती कुठल्या इंटेन्शनने आलेली आहे किंवा कुठल्या कामासाठी आलेली.
हं.
मग मी बरेच अधिकारी आजसुद्धा तुम्हाला असे दिसतील, कुठलीही महिला कंप्लेंट घेऊन आली तर आमच्या त्या केबिनमध्ये त्या अधिकाऱ्याच्या दुसरी लेडीज कॉन्स्टेबल असेल, लेडीज ऑफिसर असेल कदाचित, किंवा लेडीज, तिला बसून ठेवतात का तर या महिलेने उद्या काही ॲलिगेशन करू नयेत.
हं. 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 बरोबर. बरोबर, बरोबर.
असे कित्येक.